हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आणि स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आता आम्ही निघालो आहे. कुठे निघालो आहे तर माझी खूप दिवसापासून इच्छा होती की पालीला बाप्पाच्या दर्शनाला आपण जावं. तर आज सुट्टी होती आहो ना, त्याच्यामुळे असाच सहज विचार केला की जाऊया का. थोडीशी सकाळ उलटूनच गेली होती आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो. श्रियाला माझ्या गाडीत आल्या आल्या झोपायला लागतं, कारण का ती मग दमते, गाडीत आल्यावर तिला झोप येतेच अशी. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ प्रवास करून पोचलो होतो पालीला श्री बल्लाळेश्वरांच्या दर्शनासाठी. इथे येऊन छान पोचलो, मस्त प्रवास झाला. मुंबई गोवा हायवेने आलो होतो आणि तिकडे गेल्या गेल्या श्रियाला दिसतात ती दुकानं, भरपूर सारी खेळण्यांची दुकानं वगैरे होती आणि मग तिचे हट्ट सुरू झाले. मग तिला ही एक पाटी होती, आवडली, ती तिने घेतली. आणि मग असंच नाही तर अशा बऱ्याच गोष्टी तिला आवडतात आणि मग ती घ्यायचा हट्ट करते. मंदिरात जाताना खूप सारी दुकानं लागतात, त्याच्यामुळे मग तिचं इकडे तिकडे धावणं सुरू असतं, म्हणून मग तिला पप्पांनी उचलूनच घेतली. आणि मग नंतर आम्ही पुढे जायला सुरुवात केली आणि मग बाप्पाच्या दर्शनासाठी आम्ही म्हणजे नारळ वगैरे घेतली, फुलं वगैरे घेतली आणि मग जायला पुढे सुरुवात केली. तसा आज सुट्टीचा दिवस असला तरी पण फारशी गर्दी नव्हती आणि मग आमचं दर्शन पण खूप छान झालं. लाईनीला तर अजिबात म्हणजे जास्त गर्दी नव्हतीच. अंगारकी किंवा चतुर्थी वगैरे असेल तर खूप सारी गर्दी असते. लास्ट टाईम आम्ही गेलो होतो तेव्हा भरपूर सारी गर्दी होती, त्या मानाने आज सगळं रिकामं रिकामं होतं. त्याच्यामुळे मग असं बरं वाटलं की आपल्याला छान असं पटकन असं दर्शन होऊन जाईल. छान असं दर्शन घेतलं. अगदी थोडाच वेळ आम्हाला लाईनीमध्ये उभं राहायला लागलं, तरी दुपारची वेळ झाली होती. दुपारची वेळ असेल म्हणून मे बी गर्दी पण कमी असेल. खूप छान असं दर्शन घेतलं, थोडा वेळ तिथे बसलो.
हा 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 हा. किती आहेत?
बाजूला इथे पाण्याचा साठा करून ठेवलेला आहे. तिथे खूप सारी कासवं होती. खूप म्हणजे अशी पटकन दिसत नव्हती, पण तिथे एका ठिकाणी ती येऊन थांबली होती. त्याच्यामुळे श्रियाला पण दाखवली आणि आम्ही पण बघून घेतली. खूप सारी कासवं होती पाण्यामध्ये, अजूनसुद्धा होती. बघून खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर मग इथे फोटो काढायला आम्ही आलो होतो, पण श्रियाचं इकडे वेगळंच काहीतरी चालू होतं. ती त्या हत्तीवर जाऊन बसली आणि जसं गार्डनमध्ये असतं ते हलणारं ते तिथे तिला तसं वाटलं आणि मग ती तसं खेळायला सुरुवात केली. तिचा पण फोटो काढला, आम्ही पण फोटो काढले आणि मग छान मंदिराच्या कलशाचे सुद्धा मी जरा व्हिडिओ घेऊन घेतले. खूप छान मंदिराचा कळस दिसत होता. आणि त्याच्यानंतर मग निघायची सुरुवात केली. परतीचा प्रवास म्हणजे तिकडनं निघायची सुरुवात आम्ही केली. श्रेयाला थोडा वेळ खाली सोडलं होतं आणि इकडे खूप छान छान अशा देवांच्या मूर्ती होत्या, महाराजांची आणि सगळ्या देवांच्या मूर्ती होत्या. बघून खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं अशा मूर्त्या बघून. आणि दिवे वगैरे सुद्धा होते. बसण्या देवांसाठी पाट जे असतात छोटे छोटे अगदी नाजूक साजूक ते सुद्धा होते. खूप छान दिसत होते. आणि त्याच्यानंतर पुढे गेल्यावरती मग प्रसाद म्हणून अशी छान पेढ्यांची व्हरायटी होती. खूप सारी पेढ्यांची व्हरायटी होती. टेस्ट करायला पण दिली आणि त्याच्यानंतर आम्ही काही घेतलीसुद्धा. लास्ट टाईमसुद्धा आम्ही आलो होतो तेव्हा आईंनी घेतलं होतं ते तांब्याचं वाळ असतं पायात घालायला, बोटामध्ये, पायाच्या बोटामध्ये ते घेतलं होतं. आणि आतासुद्धा बोललेल्या की तुम्ही जाल तेव्हा माझ्यासाठी तेवढं घेऊन या. तर आईंसाठी ते तेवढं तांब्याचं वाळं घेतलं होतं. तेवढीच एक आठवणसुद्धा राहून जाते की आपण काहीतरी गेल्यासारखं घेऊन आलो आहे. छान असे पापड पण वेगवेगळ्या व्हरायटीचे बघायला मिळाले. घेतले नाही, फक्त बघून आलो. आणि त्याच्यानंतर केली निघायची सुरुवात आणि आलो होतो, गेलो होतो आम्ही पनवेलवरून, वाया म्हणजे पनवेलवरून गेलो होतो आणि पालीवरून माझं सासरचं घर अगदी जवळ आहे, त्याच्यामुळे मग आज आम्ही सासरी जाणार होतो. आणि म्हणजे जात मी हे दृश्य कॅप्चर केलं आहे कारण का खूप छान वाटत होतं. आजूबाजूला एकदम छान असे झाडं होती आणि एक एक झाड मागे जात होतं आणि आमची गाडी पुढे जात होती. बघायला खूप छान वाटत होतं. चला, व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.